नेरशात हत्तीकडून पिकाचे नुकसान, भाजप नेते अशोक देसाई यांनी मांडली समस्या. खानापूर तालुक्यात जंगली प्राण्यांकडून कधी माणसावर हल्ले तर कधी ऊस भात पिकाचं नुकसान हे सातत्यानं होतच आहे. मंगळवार दिनांक सोळा रोजी मांजरपै तालुका खानापूर येथील माजी सैनिक प्रभाकर डिगेकर यांच्यावर अस्वलाने हल्ला करून गंभीर जखमी केले. ही घटना असताना गुरुवारी दिनांक अठरा रोजी पहाटे नेरसा तालुका खानापूर येथील माजी तालुका पंचायत सदस्य व भाजपचे नेते अशोक देसाई यांच्या सर्वे नंबर अठ्ठ्याऐंशी मधील शेताते ऊसाचे व भात पिकांचं प्रचंड नुकसान झालंय. नेरसे, कबनाळी आदी भागात हत्तीने वर्षभरापासून ठाण मांडून शेतपिकांचं नुकसान करतायत. मात्र वन खाते व लोकप्रतिनिधी बग्याची भूमिका घेत आहेत. नुकत्याच झालेल्या जिल्हा केडीपी बैठकीत आमदार रमेश जारकीहोळी यांनी जिल्हा वन खात्याच्या अधिकाऱ्यांना चांगलेच धारेवर धरले होते व जंगली प्राण्यांकडून शेतपिकांचं नुकसान होत असेल तर आम्ही गप्प बसणार नाही, अधिकाऱ्यांना जंगलात बांधून वन्य प्राण्यांचा बंदोबस्त करण्यास भाग पाडू अशी चांगलीच कान उघडणी करूनही वन खात्याच्या अधिकाऱ्यांनी अद्याप डोळे उघडले नाहीत. पुन्हा हत्तीने नेरसे भागातील शिवारात घुसून ऊस व भात पिकांचं प्रचंड नुकसान केलंय. नेरसा माजी तालुका पंचायत सदस्य भाजप नेते अशोक देसाई यांनी मांडल्या सदस्या समस्या. नेरसा भागात नेहमीच जंगली प्राण्यांचा त्रास संभवतो, यासाठी आमदार विठ्ठलराव हलगेकर यांना प्रत्यक्ष भेटून यावर कायमचा तोडगा काढा अथवा प्राण्यांचा बंदोबस्त करा अशी विनंती केली. मात्र आज तागायत यावर कोणताच मार्ग काढला नाही. त्यामुळे या भागातील शेतकऱ्यांचं जगणं मुश्किल झालंय. पैसा खर्च करून पीक उभी करायची आणि हातातोंडाशी पिके येताच वन्य प्राण्यांनी फस्त करायची. दुसरीकडे वन खात्यांकडून तुटपुंजी नुकसान भरपाई मिळणार, तेही हजारो रुपये कागदपत्रांना खर्च करून वर्ष ओलांडून गेल्यानंतर मिळाली तर नुकसान भरपाई, नाही तर ते पैसे वाया, अशी परिस्थिती खानापूर तालुक्याच्या जंगल भागातील शेतकऱ्यांची होत आहे. यावर प्रशासनाने वन्य प्राण्यांच्याकडून होणाऱ्या माणसावरील हल्ल्यांचे तसेच पिकांचे होणारे नुकसान टाळावे अशी खानापूर तालुक्याच्या शेतकऱ्यांमधून मागणी होतीये.